आज आपण कच्च्या टोमॅटोची मस्त चटपटीत अशी चटणी करणार आहोत. ही चटणी कुठल्याही पराठ्यासोबत किंवा साध्या प्लेन जे पराठे असते ना आपले किंवा तेलाची चपाती असते ना त्यासोबतही अप्रतिम लागते. शिवाय भाकरीसोबत मस्त लागते, मेथीच्या पराठ्यांसोबत मस्त लागते. तर अशी आज ही चटपटीत टोमॅटोची कच्च्या टोमॅटोची चटणी करायला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे पाव किलो टोमॅटो घेतलेले आहे. हे कच्चे टोमॅटो आहे, यापेक्षा अजून कच्चे मिळाले ना असे एकदम हिरवेगार तसे घ्या, त्या त्याची चव अजून छान लागते. मला एकदम कच्चे नाही मिळाले, पण हे कच्चेच होते, थोडेफार त्याला आता थोडासा रंग यायला लागलेला होता, पण कडक असे घ्यायचे आहे आपल्याला हे टोमॅटो. त्यानंतर सोबतच आपल्याला चार ते पाच मिरच्या घ्यायच्या आहे. इथे मी मिरच्यांचं प्रमाण कमी घेतलं आहे, पण चटणी थोडीशी तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर सहा सात चांगल्या मिरच्या घ्या, म्हणजे एकदम मस्त चटपटीत होते. त्यानंतर एक काडी कढीपत्ता घेतला आहे, लसूण आहे, शेंगदाणे, हिंग, जिरं आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये किंवा एका लोखंडी तव्यावरती मी तेल घेतलेलं आहे. इथे मी शेंगदाणा तेल घेतलं आहे, तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालू, दहा बारा मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या पण घालून घेऊ आणि एक मिनिट हे परतवून घेऊ. आता यामध्ये हिंग घालूया सुरुवातीला, सोबतच शेंगदाणे घेतलेले आहे, तर शेंगदाणे पाव वाटीपेक्षा थोडेसे कमीच आहे. आता हे मी परत एक मिनिट परतवून घेते. आता यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालू. कढीपत्त्याची चव खूप छान येते या चटणीला, तर कढीपत्ता भरपूर घाला. त्यानंतर मी इथे चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यापेक्षा जास्त घ्या, म्हणजे मी इथे दोन तीनच घेतल्या. मला वाटलं की चटणी जास्त तिखट होईल, पण मिरची पण जास्त तिखट नाही निघाली ही. जर खूप तिखट असेल ना तर मग तीन चार घ्या, कमी तिखट असेल तर जास्त घेतलं तरी चालेल, किंवा तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या पद्धतीने. त्यानंतर मी हे टोमॅटो असे मोठे मोठे चिरून घेतले, ते यामध्ये घालू आणि आता याला छान परतवून घेऊ, किंवा हे जे टोमॅटो आहे हे चांगले सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. तीन चार मिनिटं या तेलामध्ये छान परतवून झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं, म्हणजे टोमॅटो पण पटकन सॉफ्ट होईल, आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर कच्चा टोमॅटो आणि कोथिंबीरचा कलर खूप छान येतो चटणीला आणि चवसुद्धा छान लागते. तर भरपूर अशी कोथिंबीर घाला. तर मी इथे अर्धा कप इतकी कोथिंबीर घातली आणि हे छान परतवून घेऊ.
आता हा हे हा जो टोमॅटो आहे ना, हे थोडासा असा त्याला असे ग्रिल मार्क्स येतपर्यंत किंवा असे थोडे डाग पर पडतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मस्त परतवून घेऊ. आता हा टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा म्हणून यावरती मी झाकण ठेवते आणि हे टोमॅटो सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेऊ. तर हे बघा, तुम्ही बघू शकता टोमॅटोवरती छान असे ग्रिल मार्क्स आलेले आहे, थोडेसे त्याच्यावरती डाग पडलेले आहे ना, तर इतपतच आपल्याला हा टोमॅटो शिजवायचा आहे. आता हा छान शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. तर आपला हा टोमॅटो पण छान थंड झालेला आहे. हे सगळं थंड झालं आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. छान बारीक करायचं. आता हे बारीक करताना यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे. तर मी इथे एक टेबलस्पून इतका गूळ घातला. गुळामुळे या चटणीला छान असा फ्लेवर येतो, कारण आपण टोमॅटो जे वापरले आहे ते छान आंबट असतात आणि थोडंसं हे आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी थोडंसं गूळ घालायचं. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. आणि आता हे अजिबात पाणी न घालता छान बारीक वाटून घेऊ. तर आपली ही मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार आहे. आता यावरती एक तडका करायचा आहे, तडका मारायचा आहे. तर ही जी फोडणी आपण फक्त वरून घातली ना, तर ही जी चटणी आहे ती फ्रीजमध्ये दोन ते तीन दिवस चांगली राहते. पण जर ही चटणी तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करायची असेल तर एका पॅनमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये थोडंसं भरपूर तेल घ्यायचं आणि यामध्ये थोडासा अजून हिंग घालून मस्त ही चटणी छान तेल सुटतपर्यंत परतवून घ्यायची. तर ही चटणी तुमची आठ ते पंधरा दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकते. आता मला ही इन्स्टंट खायची होती म्हणूनच मी इथे फक्त वरून हा तडका दिलेला आहे, ही फोडणी टाकलेली आहे. या फोडणीमध्ये मी हिंग आणि कढीपत्ता घेतला, बस इतकेच दोन वस्तू घातलेल्या आहे. आणि हो, थोडीशी मोहरीसुद्धा घातलेली आहे आणि ही चटणी मस्त आपली तयार आहे. तर ही कच्च्या टोमॅटोची चटणी कुठल्याही पराठ्यांसोबत मस्त लागते. मी आज मेथीचे पराठे केले आणि त्यासोबत ही चटणी तयार केलेली आहे. किंवा कुठलेही पराठे म्हणा, इवन साधा तेलाचा आपली चपाती असते ना, तर ती पण त्यासोबत पण ही चटणी अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, जर तुम्ही राईस लवर असाल तर भातासोबत सुद्धा ही चटणी खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.